मागील 3 ते 4 दिवसापासून महाराष्ट्रात पावसाने हाहाकार माजवला आहे. त्यामध्ये नांदेड जिल्ह्यात 206 मिलीमीटर पावसाची सर्वाधिक नोंद झाली आहे. ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने संपूर्णतः जनजीवन विस्कळीत झाले. त्यामध्ये मुखेड तालुक्यातील ढगफुटीची गांभीर्य पाहता लेंडी नदी प्रकल्प परिसरातील रावणगाव आणि हसनळ ही गावे पूर्णतः पाण्याखाली गेली आहे. मुकराबाद ते बामणी गावाला जोडणारा पुलाच्या दोन्ही बाजूने पाणी गेल्यामुळे देगलूर उदगीर महामार्ग वाहतूक खोळंबली होती. तर या महापुरात शेकडो नागरिकांची घरे उद्ध्वस्त झाली व नदीकाठतील शेकडो हेक्टर जमीन पाण्याखाली वाहून गेली. प्रशासनाच्या वतीने युद्धपातळीवर बचाव करण्याचे व मदतीचे कामकाज चालू आहे. त्याचबरोबर हदगाव तालुक्यातील पैनगंगा नदीकाठावरील अनेक गावामध्ये पाणी शिरले व हजारो हेक्टर जमीन व शेती उपयोगी साहित्य, वॉटरपंप, सोलार नदीला सोडलेल्या पाण्यामुळे वाहून गेले व पिकाचे अतोनात नुकसान झाले. आता जगायचं कसं हा सर्वात मोठा प्रश्न बळीराजाच्या समोर आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नांदेड जिल्ह्याची माहिती घेतली असता प्रशासनाकडून जी मदत लागेल ती देऊ असे आश्वासन दिले. परंतु नांदेड जिल्ह्यातील पूरग्रस्त तालुके व शेतकरी संपूर्ण नांदेड जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करा व लवकरात लवकर मदत मिळावी यासाठी मागणी करीत आहे.